कोल्हापुरातील सेनापती कापसे इथल्या एका विद्यालयामध्ये शिक्षकाकडूनच विद्यार्थिनींचं लैंगिक शोषण केलं जात आहे. विद्यार्थिनीने पालकांकडे तक्रार केल्यानंतर विद्यालयात जात पालकांनी शिक्षकाला चांगला चोप दिलाय. या प्रकरणाची गंभीर दखल घेत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी पोलिसांना फोन लावत आरोपी शिक्षकाला तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या. या शिक्षकाला पालकांनी चांगला चोप दिलेला आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी या संदर्भात पोलिसांना फोन करून या आरोपी शिक्षकाला अटक करण्याचे आदेश दिलेत. विद्यार्थिनींचा विनयभंग या शिक्षकाकडून केला जायचा.
हां साहेब नमस्कार.
हॅलो, हां नमस्कार.
हां नमस्कार साहेब, नमस्कार.
अहो ते कापशीत जी हायस्कूलमध्ये काय घटना घडलेली आहे,
हो साहेब, मी चाललो तिकडे. मी Kolhapur ला बंदोबस्त लावतो.
जावा लगेच ताबडतोब त्या शिक्षकाला अटक करा.
5 मिनिटात पोहोचतोय सर. पोलीस स्टेशनला आलं ते.
हा, नराधमाला चांगली शिक्षा द्या ताबडतोबीनं.
हो साहेब, हो साहेब.
हां,
घेतलं सर. हो, ताब्यात घेतलाय सर, ते ताब्यात घेतलाय फोटो.
ताब्यात. हां हां, कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला.
हो साहेब, हो साहेब.
हां, ओके.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.